नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे तेरा सप्टेंबर. आज आपण तेरा, चौदा आणि पंधरा सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ओडिसाच्या किनारपट्टीवर सध्या कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. आता याची दिशा मागील दोन दिवसापासून आपण सांगत आहे, पश्चिम उत्तर दिशेने महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे. त्याच्यामुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. तसेच एक ट्रफ लाईन उत्तर महाराष्ट्रापासून अशीच विदर्भापासून अशीच इकडे दक्षिण महाराष्ट्रापर्यंत कोल्हापूरपर्यंत सक्रिय आहे. याचा सुद्धा इफेक्ट होणार आहे राज्यात. मेघगर्जनेसह पाऊस या सिस्टीममुळे सुद्धा आजसाठी, उद्यासाठी आणि परवासाठी सक्रिय होणार आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर जवळजवळ इकडे उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, मुंबई विभाग, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, तसेच इकडे बुलढाणा, अकोला, नांदेड, लातूर, धाराशिव हा जो सर्व पट्टा आहे ढगाळलेला हवामान आहे, पण पावसाचे ढग सध्या सक्रिय नाहीत. पुढील दोन ते तीन तासात या सर्व भागातून पावसाचे ढग सक्रिय होऊन मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तेरा सप्टेंबरचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर तालुका वाईज, त्यानंतर चौदा आणि पंधरा सप्टेंबरचा. आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, परभणी, हिंगोली, जालना, बीड, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व हा जो सर्व पट्टा आहे या सर्व पट्ट्यातून मुसळधार ते अतिमुसळधार मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर नागपूरचे राहिलेले भाग, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिवचे राहिलेले भाग या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. जळगाव, नाशिकचे पूर्व मध्य भाग, अहिल्यानगर, पुण्याचे राहिलेले भाग, सातारा राहिलेले भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगलीचे राहिलेले भाग, पश्चिम भाग या सर्व पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर आजसाठी राहील, पण सार्वत्रिक नसेल. नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, रायगड, ठाणे हा जो सर्व पट्टा आहे या भागातून विशेष पावसाचा अंदाज नाहीये. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. विशेष पाऊस आजसाठी दिसत नाहीये. यानंतर आजचा जर तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे सातारा जिल्ह्यात खटाव, माण, फलटण, त्यानंतर बारामती, याच्यानंतर सासवड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, त्यानंतर माळशिरस, इकडे आष्टी, शिरूर, पतोडा, त्यानंतर जामखेड, भूम, वाशी, कळंब, याच्यानंतर इकडे पाथर्डी, नेवसा, यानंतर शेवगाव, पैठण, गंगाखेड, अंबड, याच्यानंतर पतूर, मंठा, त्यानंतर देऊळगाव राजा, याच्यानंतर सिंदखेड, यानंतर मंठा हा जो सर्व पट्टा आहे, त्याच्यानंतर सेलू, शेवगाव, यानंतर इकडे वाशिम, रिसोड, यानंतर खालापूर, माळेगाव, त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री, कन्नड, सिल्लोड, याच्यानंतर जाफराबाद, मेहकर, त्यानंतर खामगाव, अकोला जिल्ह्यात इकडे पतूर, याच्यानंतर बालापूर, मूर्तिजापूर, यानंतर इकडे अमरावती जिल्ह्यात अचलपूर, सुरजी, दर्यापूर, त्यानंतर तेवसा, चांदूर रेल्वे हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून आज हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर इकडे सांग सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा, पलूस हा या तालुक्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर वाई, खंडाळा, महाबळेश्वर या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस. शिरोळा, यानंतर इकडे गडहिंग्लज, आजरा, चंदगड या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून पावसाची शक्यता किंवा तीव्रता जास्त प्रमाणावर राहील. उर्वरित आपण मागाशी जो जिल्हा वाईज हवामानाचा अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आज पावसाची शक्यता राहीलच. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला चौदा सप्टेंबरला तर उद्या काय परिस्थिती राहील? तर उद्या धाराशिव, सोलापूर, लातूर, यानंतर सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, पडभर परभणी, बीड हा जो सर्व लाल कलरमधील जिल्हे आहेत या भागातून उद्यासाठी मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता राहील. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम होऊ शकतो. जळगाव, याच्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी. तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर आणि नंदुरबार स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर या भागातून तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. त्याच्यानंतर पंधरा सप्टेंबरला काय परिस्थिती राहील? तर पंधरा सप्टेंबरला हा पाऊस इकडे कोकण विभाग, मुंबई विभागात जाण्याचा अंदाज आहे. इकडे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हा जो सर्व पट्टा आहे, तसंच नंदुरबार, धुळे या पट्ट्यातून पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे पंधरा सप्टेंबरला. उद्या रात्रीपासूनच या भागात पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. मेघगर्जनेचा हा पाऊस असेल, दुपारनंतर हा पाऊस सक्रिय होईल. आणि असं काय नाही की जास्त वेळ पडेल, पण पावसाच्या ज्या सरी असतात त्या मुसळधार स्वरूपाच्या असतील, मेघगर्जने स्वरूपाचा पाऊस असेल. त्यानंतर जळगाव, अकोला, बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, परभणी, लातूर, नांदेड, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संघ संभाजीनगर, अहिल्यानगर या भागातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन तो तुरळक ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पंधरा सप्टेंबरला विदर्भात विशेष पावसाचा अंदाज नाही तरी सुद्धा.
याच्यात बदल होऊ शकतो. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ जर काय बदल झाला, पण विशेष पावसाचा अंदाज नाही. पंधरा सप्टेंबरला बदल झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सांगूच. तर हा झाला आपला तेरा, चौदा आणि पंधरा सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज इकडे लातूर, धाराशिव, बीड, त्यानंतर परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच नांदेड, याच्यानंतर इकडे सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व तसेच मध्य भाग, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सिं रत्नागिरी या सर्व पट्ट्यातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाजाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट मेघगर्जनेसह आणि उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत विशेष पावसाचा अंदाज दिलेला नाही, ग्रीन अलर्ट आहे. पण आपल्या अंदाजानुसार इकडे सिंधुदुर्ग असेल, पुण्याचा पश्चिम घाट भाग असेल, त्यानंतर जळगाव असेल, नाशिक असेल, याच्यानंतर इकडे ठाणे, रायगड, नंदुरबार, धुळे या भागातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले. तर या भागातून सुद्धा आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. पण हा पाऊस या भागातून सार्वत्रिक नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. तर हा होता तेरा, चौदा आणि पंधरा सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.